अगो पापलेटवाली होशील.
सुरमई आहे इथं, पापलेट घेऊन आले.
आता चाललोय मी मावऱ्याला करंजाच्या पट्टीवर.
काय आणला? नमस्कार मंडळी, कशात तुम्ही सगळे? स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉग मध्ये. तर मंडळी, कशात तुम्ही सगळे? आता आपण आलोय उरणचा मच्छी मार्केट, पाठी बघू शकता तिकडे आलोय. आणि जसा लालबाग म्हणजे कोली लोकही सगळे मिळून गणपती मांडलेला आपला लालबागचा राजा, तसाच इथंच एक छोटा मस्तपैकी बाप्पा मांडलेला आहे. आणि नक्कीच कोलाही मांडलाय, तर आपला बाप्पाचा लुक एकदम कोलीसारखा असेल. अजून मी आतमध्ये गेलो नाही, आतमध्ये गेल्यावर दाखवीन. मस्त फेऱ्यांची गाणी वगैरे गाणार आहेत ते सगळे कोलनी आहेत मिक्स. म्हणजे उरणचा मार्केट माहिती असेल तुम्हाला, सगळी जण कोलनी आपले मुलेखंडच्या बोला असतात, मच्छी विक्री करायला येतात. तर तेच आज मस्त फेऱ्यांचं गाणं गाणार आहेत आणि मस्त Dance वगैरे करणार आहेत काहीतरी. चला नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि बोला गणपती बाप्पा मोरया. सुरू करूया यो आजचा ब्लॉग. एक अरे संपला मार्केट? नाही, काय नाही.
आज विसर्जनाच्या दिवशी तुम्ही मच्छी नाही आलो.
प्रणित दा, प्रणित. हा बघा आपला उरणचा फिश मार्केट, बराच मोठा आहे. आपण गेल्या वर्षी याचा उद्घाटन झालता,
मुख्यमंत्री यांनी उद्घाटन केलेलं होतं मार्केटचं.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस गेल्या वर्षी. हो बरोबर. चला आता आतमध्ये जाऊया.
इथून काय आहे उरणला आज का आलास?
आज आपल्या सगळ्या उरणच्या कोलनी ज्या बसतात मार्केटमध्ये, ते इथं फेऱ्यांच्या गाण्या म्हणजे फेऱ्यांचा गाणं आहे ते म्हणणारे सगळी जण, त्याचसाठी आपण आलोय. आणि पारंपरिक Dance आपला Agrikoli dance, Koli dance.
पण पण का काय ठेवलंय ते आज?
हा
काय ठेवलंय? कशा मुलं गणपतीचे गाणी बोलतायत?
गणपती मांडलाय पाठी बघू शकता तुम्ही मार्केटमध्ये.
आणि तो मांडला म्हणजे कसा आम्ही आम्हाला एक शिल्प येऊन आमची मोराची नाही म्हणून आम्ही देवाला बघतो का आमचा जो पोटाचा चारा आहे तो आम्हाला पाहिजे.
पत्र आम्हाला मार्केट बांधून दे देवा.
आणि यो सांगू, यो एक आम्ही एक चुकलो, आम्हाला कोंढरीचा जयेंद्र आहे नाही, यो मूल माया सगळा त्याने रचलाय.
त्यांनी साथ दिली.
मार्केट या सगळे कोल्लीना आज त्याने पोटभर खावायला दिलाय. आणि आम्ही आवऱ्यात चुकलो का त्याचा उल्लेखच ना आम्ही केला, तर त्याची आम्ही माफी मागतो.
हो, चेहऱ्यावरची चेहऱ्यावर खुशी दिसते तुमचे, अतिशय जाम खुश आहात.
बरोबर आहे ना?
तुमचे आनंद झालाय म्हणजे
आनंद झाला
हा
आम्हाला आनंद झाला, म्हणजे
मार्केट तुमचं साकारलं.
आम्हाला.
आम्हाला आनंद आवरा झालाय का बस.
आमचा पोटाचा आम्हाला म्हणजे आमचा मार्केट देवाने आम्हाला तीन वर्ष दाखवला, दुसऱ्या वर्षाला दाखवला देवाने आम्हाला.
फक्त आमचा मार्केट का जुरीचा मार्केट आमचा काय चुकलाय तर ही जुरीशी उंची झाली नाही म्हणून आमचं मार्केट चाले नाही, म्हणून आम्ही खाली बसलो.
त्याच्यामुळे बाहेर बसतो.
त्याच्याहून
असं असं.
चुकीचा काय बांधकाम सगळं चुकीचा केलाय.
बांधकाम दुरुस्ता चुकीचा केलाय. गिऱ्हाईकाला खाली बसतोय तर आमचा पोटभर धंदा.
पण काय नाही, आपला हक्क आपल्याला भेटलाय ना, ते महत्वाचं आहे.
बर.
आम्हाला हक्क दिला.
देवानी नवस फेडला,
फेडला.
म्हणजे बाप नवस म- बोललेला तुम्ही नवसाचा
म्हणजे हा बाप्पा नवसाचा आहे ना?
आमच्या खुशीशी मांडला.
खुशीने मांडलेला त्याच्या.
पण तुम्ही नवस देवाला असं सांगितलेला आहे का असा झाला तर,
देवाला सांगितलं मार्केट होऊ दे, आम्हाला सावली होऊ दे आणि आम्हाला बसू दे ना.
आणि तो नवस फेडलेला आहे आणि झाला.
बंधू येईल माहेरी न्यायाला, गौरी गणपतीच्या सणाला, गौरी गणपतीच्या सणाला. गाडी घुंगराची येईल न्यायाला, गाडी घुंगराची येईल न्यायाला, गाडी घुंगराची येईल न्यायाला, गाडी घुंगराची येईल न्यायाला, गौरी गणपतीच्या सणाला. दत्त इवान गो उडतय आकाशान गो, तो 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 इवान गो उडतय आकाशान, उडतय इवान गो आकाशान. आई माझी आकाशात आई माझी मान.
खंदेरीचे माझे येताल देवा, कोल्यांचे माझे येताल देवा, देवा हो देवा, देवा माझ्या देवा, अशी देवान केली कला, किल्ला शुभान बांधियला, चार बाजूला पाणी नीला, काय सांगू देवाची लीला. आवाज झेलून होल्या चालल्या खंदेरीला.
बस चक्कर येईल, चक्कर येईल.
माझ्या आयांचा मानपान पुरा करा ग. हे आयल्यान बाया अंगणचा दुधान पेटवा कापुराची वात. देवाला मागताना ताट ग आया, देवाला मागताना ताट ग. हे सुंदरा बायाना कवरी भूक लागली बघ. अगं सासने माझ्या बाया देवी गुणाच्या मोठ्या मनाच्या सत्वारी पावल्या ग. देवी गुणाच्या मोठ्या मनाच्या सत्वारी.
पावल्या ग. बायानु का ग तुम्ही रोसल्या गो, बायानु का ग तुम्ही रोसल्या. हे आहे काय पाहिजे बायाना मान सोन्याचा. हे सोनियाचे नांदन माझ्या पाया जायल्या गार ग, पाया जायल्या गार मानताना सोनियाचा हार ग. सोनियाचे नांदन माझ्या पाया जायल्या गार ग, पाया जायल्या गार मानताना सोनियाचा हार ग. जेजुरीचा खंडेराया खंडेराया, येतो भक्ताला ताराया ताराया, येतो भक्ताला सांग थोराया बाया ग बाया, लाग देवाच गुणगान गुणगाया.
वा दादा वा.
डबल. हे गर्दी जत्राला दयाच्या गर्दी यात्राला, गर्दी जत्राला दयाच्या गर्दी यात्राला, खंडोबाराया ये बाय लागल मुरलीला. हे डोकं फिरलं या बाईचं, डोकं फिरलं या, डोकं फिरलं या बाईचं, डोकं फिरलं या, डोकं फिरलं या बाईचं, डोकं फिरलं या, डोकं फिरलं या, डोकं फिरलं या. हाताला धरलं यान म्हणते लगीन ठरलं या, हाताला धरलं यान म्हणते.
फुल एन्जॉय करताना.
फुल एन्जॉय, फुल एन्जॉय.
गेल्या वर्षी आलतास तू?
नाही, गेल्याच्या गेल्या वर्षी आलेलो.
गेल्याच्या गेल्या वर्षी.
फुल धमाल. तेव्हा गालन होतं, तेव्हा असं गालन होतं, पण कशी अरेंजमेंट केली बघ, टेबल लावून थांबणार नाही.
फुल हो. झालं नव्हतं तेव्हा एकदम. हा, थांबणार नाही. गेल्या वर्षी टेबल नव्हतं काय आयो? बघा भरपूर Dance वगैरे बघितलात. आता सगळे जण हे बघा, काय ही कुठली आहे? सुरमई आहे. इथं पापलेट घेऊन आले. हे बघा, हिचे इथं पापलेट आण पाकट घेऊन आलंय पापलेट. योगांचा चप्पल मासा. योगांचा आहे काकू?
शिंगाला शिंगाला मी घेतलाय गलास.
शिंगाला मासा. गलास फक्त.
मला प्यायची आहे हलवा हलवा, कारण ते हलवावाले आहे, आम्ही हलवा सुरमईवाले आहोत.
काकूने हलवा आणलाय. हा, अच्छा, असं आहे काय?
आणि मी मी क- काय विकते माहिती तुला? कोलबी, बोंबील, पापलेट, हलवा आणि सुरमई.
मी आता मार्केटाचा काढायला ये- येणार आहे बुधवारी वगैरे.
चालेल, ओके ओके.
तू असशील ना?
हा, मी आहे, मी आहे.
हो, बघ येतोय मी. काकी, तुका काय?
पोपट आहे.
पोपट मासा आहे बघा.
आम्ही निवटे, कोलबी, चिंबोरी असं विकतो, पण हे उसना घेतला
असं आहे काय? आता सध्यासाठी हा
सध्या. आमचं ताजी मच्छी असते, अंड्यावाली चिंबोरी, निवट्या, कोलबी असं असतं.
मार्केटला मी मी आयलो का तुम्ही मला हाक देव, जर दिसलीच नाही तर म्हणा, मी येणार आहे.
करंजाशी
आईने हलवा आणला हे बघा, ताजा ताजा.
विकतो, सुरमया विकतो, हलवा विकतो, भाकर विकतो.
हो हो.
तुम्ही काय आणलंस? हलवा. हे काय?
काकू काय आणलं? तू काय आणलास काकू?
मी आता मावऱ्याला चाललोय.
आता चाललीस तू, भारी दिसतस. यो ये मस्त. याला काय बोलतात?
हो, नुसता म- याचा मोराचा आहे.
मस्त आहे. हो, नाव काय तुझा?
सुगंधा.
हा,
आता चाललोय मी मावऱ्याला करंजाच्या पट्टीवर.
करंजाची पट्टी हो. काय तू का आणलास?
सुरमई, ताजी ताजी सुरमई, पाचशे रुपये किलो, पाचशे रुपये किलो, फक्त पाचशे रुपये किलो.
बारीक सुरमई. हा, आय काय आणलास? खलय खलय ताजे आहे, बर्फांची नाही काय तू?
ताजी ताजी आहे.
हो.
बर्फांचा नाही मावरा आमचा, आमचा ताजा मावरा असतोय.
अगं मावरवाली.
<laughs> मस्त मस्त छान. काय आणलास तू? कुफा घेऊन आलीस? हो. आई तू चाललीस वाटत मावऱ्याला.
मावरा मावराच नाही मिळला.
मावरा नाही मिळला. हो,
पापलेट आणलाय सफेद पाण्याचा.
सफेद पाण्याचा पापलेट आणला. हो. आई काय आणली? चिंबोरी आणलीस?
चिंबोरी आणली बारांशी आमच्या मुलेखंडच्या बारांशी, बारांशी चिंबोरी
हो, मोलेखांची आणलीस. काय भाव लावलास?
लावलं ना जास्त नाही मग स्वस्त्यान स्वस्त्यान स्वस्त्यान.
जास्त स्वस्त आहे, स्वस्त आहे. मस्त आहे बघा. योगांचा आहे, करली आहे आणि सुरमई आहे. हो,
ओ भाऊ, ओ भाऊ, हलवा हलवा हलवा, ताजा ताजा हलवा.
हलवा आणलं, पापलेट आणलं. हो, ता तू का आणला जाय?
छोटी सुरमई.
कुप्पा आणलाय आणि बारकी सुरमई आहे. नाचा नाचा, मी जातो. आईनी पापलेट आणला एक. तू काय नाही अच्छा चला.
पिशव्या इकायला चालू, पिशव्या इकायला.
अगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कौरी. अगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कौरी. आक्यान आंबाडा आंबाड्यावर चांदणी, त्यावर येणी घातली सायलीची, त्यावर येणी घातली सायलीची. कपाली बिंदी नाकान नथनी, मोत्याची कुडी तुझे कानामंदी, मोत्याची कुडी तुझे कानामंदी, माझे मनान भरलीस कौरी. आगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कौरी. आगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मन.
किती लाईट गेली आता. बाबा बाबा, नेमकी लाईट गेली बघा आता. बरा आहे बरा आहे, सगळं आटोपला होता आपला बहुतेक. आई पाकट दिसाय नाही, दिसला दिसला. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
कसा वाटला व्हिडिओ?
सबस्क्राईब करा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की, आनंदी बुवा की.
मोरया, मोरया.
चला.